अशातला भाग नाही, परंतु ज्या लेकरांचं या ठिकाणी विश्वामध्ये कोणीच नाही, त्या लेकरांचा आपण परतपाळ करतात, त्यांना त्यांच्या पायावरती उभं राहण्याचं सामर्थ्य निर्माण करतात. समाजातून जे बाहेर पडलेले लेकरं आहेत त्यांना एका प्रवाहामध्ये आणतात, त्यांचं शैक्षणिक, आरोग्यविषयक त्यांच्यावर संस्कार करून त्यांना स्वतःचं जीवन ज्यावेळेस उभं करतात, ही साधी गोष्ट नाही. आणि अद्भुत कार्य जे घडतात ना, ही व्यक्तिमत्व साधी नसतात. सिंधुताई सपकाळांनी खूप मोठं कार्य केले, त्यांच्या पायावर पाय देऊन आपण सुद्धा खूप मोठं काम करत आहात. साधी गोष्ट नाही. आपण हिंगोली वकील संघामध्ये आला होता, पहिला प्रोग्राम आमच्या हिंगोली वकील संघाने आपल्याला भरपूर साथ दिली होती आणि या कार्यासाठी शुभेच्छा पण दिल्या होत्या. आणि या छोट्याशा ग्रामीण भागामध्ये असलेलं एक हिंगोली शहर काय खूप मोठं नाही, हे ग्रामीण भागासारखंच आहे, परंतु या ठिकाणी येऊन या परिस्थितीला तोंड दिलं मॅडमनी. काय जेव्हा संवेदनशीलता कशी निर्माण होत असती, मॅडमचे मी युट्यूबला ऐकले की त्यांचे वडील गेले आणि त्यांना ते निराधार वाटल्यासारखं वाटत होतं, परंतु त्यांनी स्वतः असा विचार केला की बाबा, मला जर वडील नाहीत तर मी कशी निराधार झाली, पण ज्यांचे आई वडील दोघंही नाही तर त्यांच्यासाठी मला काही करता येतंय का? हे ज्यावेळेस ही ऊर्जा त्यांच्यामध्ये हे विचार येतो, त्यावेळेस ऑटोमॅटिक ऊर्जा येते आणि समाजामध्ये हात सहकार्य करणारे हजारो हात या माध्यमातून तयार होत असतात. साधी गोष्ट नाही मॅडम. आपण आज दोन MBBS ला लागलेत, कोणी MCA ला गेले, कोणी बाकीचे याच्यामध्ये. एक MBBS जो विद्यार्थी किंवा जे पाल्य ज्याचे आईवडील नाही, ते शिक्षणाचे हे पण करू शकत नाही, शिक्षणाचं द्वार पण त्यासाठी बंद झालेलं असतं. परंतु ज्यावेळेस आपण दोन डॉक्टर घडवले, कमीत कमी एक डॉक्टर जो आहे मिनिमम कमीत कमी 10 लोकांना रोजगार निर्माण करून देतो. आणि जर जास्त म्हटलं तर ते हजारो लोकांना सुद्धा रोजगार निर्माण करू शकतो. परंतु असे संस्कार घडून असे लेकरं ज्यावेळेस आपण तयार करतात, तर हे राष्ट्रनिर्मित समाजनिर्मितीचं काम आहेच, परंतु राष्ट्रनिर्मितीचं काम आपण हा जो घेतलेला वसा आहे, आपल्याला खरंच जेवढं काही बोलावं खूपच काही कमी, म्हणजे शब्दामध्ये न व्यक्त येणार. कारण आज माझ्यासोबत काय करतायत, शब्द सुद्धा लपंडाव खेळतायत की खरंच मी आपल्याविषयी बोलू किंवा काही, शब्दांनी सुद्धा माझ्यासोबत आज म्हणजे खेळ चालवलेला आहे. शब्दातून व्यक्त न होणाऱ्या बऱ्याच काही गोष्टी आहेत, परंतु खरंच आम्ही आमच्या लेकरांना आपण आता अमर, आमचे मित्र अमर भुईंचा मुलगाने जे काही आता स्पीच दिलं, खरंच विचार जर केला त्याचं वय काय आहे, परंतु त्यांनी ज्या काही गोष्टी आपल्या या माध्यमातून व्यक्त केल्यात, विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना व्यक्त करणारं व्यासपीठ आपण निर्माण करून दिलेलं आहे. आणि ज्यावेळेस आई वडिलांचं जे म्हणजे दोघांच्या मनामध्ये जो काही गॅप आहे, आई वडील आणि लेकरं पाल्य, हे गॅप भरून काढण्याचं माध्यम आपल्या माध्यमातून पूर्ण होत आहे. ही खूपच मोठी गोष्ट आहे. खरंच आपलं करावं तेवढं कौतुक कमीच आहे. आपल्याला खूप खूप शुभेच्छा आणि खूप खूप आपलं अभिनंदन. थांबतो. सर्व पालकांचं परत एकदा यांनी या माध्यमातून आपण एक लेकरं या ठिकाणी टाकले, तर खरंच आपलं सर्वांचंही अभिनंदन आणि खूप खूप शुभेच्छा आपल्या सर्वांना सुद्धा आहे. आणि या मुलांसाठी यांचं भावी आयुष्य सुख, समृद्धी, ऐश्वर्याचं आणि संपन्नतेचं जावो. आजचा जो गोविंद गुंदेवार आहे, त्यांना सुद्धा त्यांच्या येणाऱ्या जीवनामध्ये खूप वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा. आपलं आयुष्य सुखमय, समृद्धिमय, आनंदमय हो. येणारे पूर्ण यशाची जे काही शिखर आहेत आपण उत्तुंग गाठत जाऊ, हीच ईश्वरचरणी प्रार्थना वंदितो आणि माझे लांबलेले दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.